पुढची बातमी रायगडाहून. दुर्गराज रायगडावर आज 351वा shivrajyabhishek sohala साजरा झाला. यासाठी रायगडावर साधारण 3 ते 4 लाख शिवभक्त दाखल झाले होते. शिवराज्याभिषेकानिमित्त महाराजांना दुग्धाभिषेक करण्यात आला. स्वतः sambhaji raje chhatrapati आणि त्यांचा संपूर्ण परिवार या सोहळ्याला उपस्थित होते. यानंतर शिवरायांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्याआधी शहाजी राजेंच्या हस्ते रायगडावर ध्वजवंदन करण्यात आलं.
सप्तवाहिनी करती पंचारती.
तर संत मुक्ताईंच्या पालखीचं आज pandharpur कडे प्रस्थान झालं. यंदा या पालखीचं 316वं वर्ष आहे. jalgaon जिल्ह्यातल्या muktainagar मधील कोथळी गावातून मोठ्या उत्साहात पालखीचं प्रस्थान झालं. यावेळी हजारो वारकरी उपस्थित होते. मंत्री sanjay savkare यांच्या हस्ते संत मुक्ताबाईंची आरती झाली. यावेळी माजी मंत्री eknath khadse देखील सहभागी झाले होते.